मित्रांनो नमस्कार, Digital DG YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहेत अशा महिलांना उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी शासनाकडून 0% व्याजदरानं तब्बल 1 लाख रुपयापर्यंत कर्ज मिळणार आहे. नुकतीच वर्षा या निवासस्थानी देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक घेण्यात आली आणि यामध्ये असा निर्णय घेण्यात आलेला आहे की ज्या महिलांना उद्योग व्यवसाय सुरू करायचा आहे अशा महिलांना 1 लाख रुपये मिळणार आहे आणि तेही 0% व्याजदराने. चला तर जाणून घेऊयात या संदर्भातील सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी 9% व्याजदराने कर्ज, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. अर्थात ही जी मीटिंग आहे ती 19 जून रोजी झाली होती. त्यानंतर मात्र असं ठरलं की त्यानंतर मात्र मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीने महिलांना 0% व्याजदराने 1 लाख रुपयापर्यंत कर्ज देण्याचा निर्णय झालेला आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तसेच विविध मंडळांतर्गत सुरू असलेल्या योजनांमार्फत शासन महिलांचे आर्थिक सबलीकरण करत आहे. या लाभार्थी महिलांना आता आर्थिकदृष्ट्या अधिक सक्षम करण्यासाठी 9% अल्प व्याजदराने कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार आहे. शासनामार्फत सुरू असलेल्या महिलांसाठीच्या व्याज परतावा योजनेची मुंबई बँकेच्या कर्ज योजनेसह सांगड घालून महिलांना आर्थिक सक्षम करण्यासंदर्भात वर्षा निवासस्थानी झालेल्या बैठकीत चर्चा करण्यात आली. महिलांना स्वयंपूर्ण उद्योजक बनविण्यासाठी हा उपक्रम महत्त्वाचा ठरणार आहे. महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हाव्यात यासाठी महामंडळ आणि मुंबई बँक संयुक्तपणे हा उपक्रम राबविणार आहे. मुंबईतील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थींना आर्थिक साक्षर करण्यासाठी या उपक्रमाच्या माध्यमातून वैयक्तिक व सामूहिक कर्ज देऊन त्यांना उद्योग व व्यवसाय उभारण्यासाठी मदत केली जाईल. तसेच पर्यटन संचालनालय, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ, वसंतराव नाईक विमुक्त जाती व भटक्या जमाती विकास महामंडळ, महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ अंतर्गत विविध वैयक्तिक व गट कर्ज योजना राबविण्यात येतात. यामुळे महिलांना स्वतःचा व्यवसाय व उद्योग सुरू करण्यासाठी 9% इतक्या अल्प व्याजदरात कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना सूक्ष्म लघु उद्योजक बनवून त्यांचे आर्थिक सबलीकरण करण्यात येणार असल्याचे यावेळी नमूद केले. मुंबई बँकेच्या विशेष कर्ज धोरणांतर्गत वैयक्तिक व गटाला 1 लाख व त्यापेक्षा जास्त कर्ज 9% दराने अदा करण्यात येईल. मुंबई शहर आणि उपनगर येथे 16 लाख इतके लाभार्थी असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. अर्थात या ठिकाणी अगोदर 9% इतक्या अल्प व्याजदरात कर्ज उपलब्ध करून देणार असल्याचे सांगण्यात आले. त्यानंतर मात्र 0% व्याजदराने हे कर्ज उपलब्ध करून देणार असल्याची माहिती मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष प्रवीण दनेकर यांनी त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवर दिलेली आहे.
त्या लाभार्थी महिला जर या चार महामंडळांच्या योजनेत बसत असतील तर या महिलांना 0% व्याजदरात ते कर्ज उपलब्ध होऊ शकतं. आणि कालच्या बैठकीत अशा प्रकारचा शासन निर्णय करण्याचा निर्णय झाला. माननीय मुख्यमंत्र्यांनी तसे आदेश दिले.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता की अगोदर 9% व्याजदराने हे कर्ज उपलब्ध करून दिलं जाणार होतं. त्यानंतर मात्र 9%च्या ऐवजी आता 0% व्याजदराने हे कर्ज उपलब्ध करून दिलं जाणार आहे. आणि ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्रता धारक आहेत, लाभार्थी आहेत, अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. परंतु सध्या ही योजना जी आहे ती फक्त मुंबई शहर आणि उपनगर या ठिकाणीच लागू केलेली आहे. भविष्यामध्ये ती संपूर्ण महाराष्ट्र देखील लागू होऊ शकते, परंतु सध्या मात्र ही योजना जी आहे मुंबई शहर आणि उपनगर येथे लागू आहे. इथं 16 लाख इतके लाभार्थी आहे आणि या 16 लाख लाभार्थी महिलांना सध्या तरी या योजनेचा लाभ मिळणार आहे. भविष्यात मात्र कदाचित ही योजना जर संपूर्ण महाराष्ट्रात लागू झाली तर नक्कीच ग्रामीण भागातील ज्या महिला आहेत तर त्या महिलांना देखील उद्योग व्यवसाय उभा करण्यासाठी या जे 0% व्याजदर आहे या 0% व्याजदराने जर हे कर्ज उपलब्ध झाले तर नक्कीच त्यांना देखील त्यांचा उद्योग व्यवसाय सुरू करण्यास हातभार लागू शकेल. धन्यवाद.